भाजपाचा पहिला आमदार जरांगेच्या भेटीला, मुख्यमंत्र्यांना तोडगा काढण्यासाठी बोलणार. मराठा आरक्षण संदर्भात मुंबई आझाद मैदानावर संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यांचे उपोषण सुरू आहे. या उपोषणाला भाजपाचा पहिला आमदार म्हणून आमदार सुरेश धस यांनी भेट देऊन आपण मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याशी लवकरात लवकर तोडगा काढण्याबाबत बोलणार असल्याचे धस यांनी सांगितले. गेल्या 2 दिवसांपासून संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांनी लाखो मराठा सेवकांसमवेत अंतरवली ते मुंबई जात आझाद मैदानावर मराठा समाजाला आरक्षण मिळावे म्हणून बेमुदत उपोषण सुरू केले आहे. या आंदोलनाला राष्ट्रवादी काँग्रेस, काँग्रेस, शिवसेना या पक्षाच्या आमदार खासदारांनी पाठिंबा दिला, परंतु अजून भाजपाच्या कोणत्याच आमदार खासदारांनी पाठिंबा तर सोडा, साधी भेटही घेतली नाही. परंतु काल शुक्रवार दिने 29 रोजी रात्री 8:45 स्वतः आमदार सुरेश धस यांनी उपोषणस्थळी जाऊन आंदोलक मनोज जरांगे यांची भेट घेऊन आरक्षणावर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी लवकरात लवकर तोडगा काढण्याबाबत बोलणार असल्याचे त्यांनी सांगितले. Tejwarta news network, Mumbai.